हा व्हिडिओ बघा, एखाद्या मराठी किंवा हिंदी चित्रपटात असतो तसा. पोलिसांच्या हाताला झटका देतो आणि धूम पळून जातो, सरळ स्कूटीकडे पळतो. हे सत्य आहे, सिनेमाचा सीन नाहीये. हा व्हिडिओ केवळ आश्चर्यचकित करणारा नाहीये, तर पोलीस यंत्रणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. आणि तरीही शेवट काय झाला हे ऐकून तुम्ही म्हणाल, गेलास तर कुठवर गेला असतास रे शिंदे. एकोणीस वर्षाच्या क्रिश किरण शिंदे याच्याबद्दल, जो पोलिसांच्या तावडीतून नाट्यमयरित्या पळाला, पण शेवटी त्या फिल्मी पलायनाचा रिअल एंड कसा झाला ते पाहूयात. ही घटना आहे नाशिक मधल्या भद्रकाली पोलीस ठाण्याची. मंगळवार एकोणतीस एप्रिल पोलिसांनी एका गंभीर गुन्ह्यात संशयित म्हणून अटक केलेला होता क्रिश किरण शिंदे. गुन्हा काय? एखाद्याला ठार मारण्याचा प्रयत्न, कोयत्याने थेट हल्ला. घटना होती तपोवन रोडवरच्या जयशंकर चौकातली. फिर्यादी अमोल हिरवे यांच्यावर तिघांनी मिळून कोयत्यानं हल्ला केला. गुन्ह्यात एक अल्पवयीन मुलगा आणि हा क्रिश शिंदे याला अटक झाली. पोलिसांनी नेहमीप्रमाणे त्याला चौकशीसाठी कोठडीतून बाहेर काढलं, पण पुढे काय घडलं? क्रिशला थांबवण्यासाठी एक पोलीस त्याच्या बाजूला होता, पण अचानक एका क्षणात तो पोलिसांच्या हाताला झटका देतो आणि धावत सुटतो. बाहेर त्याचा साथीदार स्कूटीवर तयारच असतो. अगदी चित्रपटातलं पळून जाण्याचं दृश्य असावं तसं ते दृश्य होतं. अवघ्या काही तासांमध्ये हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि सोशल मीडियावरच्या या व्हिडिओ नंतर चर्चांना उधाण आलं. पोलीस इतके निष्काळजी कसे? हा मुलगा आधीपासून तयारीत होता का? बाहेर साथीदार वाट पाहत असावा हे पोलीस कसे ओळखू शकले नाहीत? त्यानंतर सुरू झाला तो शोध. एका बाजूला बदनामी, दुसऱ्या बाजूला जबाबदारी. पोलीस लगेच कार्यवाहीला लागले. फार वेळ लागला नाही, कारण चोवीस तासातच मिळाली दोघांची ठाव ठिकाणं. क्रिशला पळवून नेणारा स्कूटीस्वार मित्र किरण युवराज परदेशी यालाही अटक झाली. किरण परदेशी यानं क्रिशला निलगिरी बागेत सोडलं. तिथून क्रिशनं थेट इगतपुरी गाठलं, जंगलात जाऊन लपला. मात्र पोलिसांचा तपास पथकही कमी नव्हतं. इगतपुरीच्या जंगलातून शोधून त्याला पुन्हा बेड्या ठोकण्यात आल्या. आणि गंमत म्हणजे जिथून तो पळाला होता त्याच पोलीस ठाण्यात त्याला परत आणण्यात आलं. आपण या घटनेवर हसलो, आश्चर्यही व्यक्त केलं, चर्चा केली, पण यामागे खूप गंभीर प्रश्न आहेत. एकोणीस वर्षाचा मुलगा थेट खून करण्याचा प्रयत्न करतो आणि तेही का? तो पोलिसांच्या तावडीतून पळून जातो म्हणजे त्याची तयारी आधीपासूनच होती का? मुलांचे गुन्हेगारीकडे वाढतं आकर्षण या मागचं वास्तव आता उघड पडतंय का? आपल्याकडे शिक्षण आहे, सोशल मीडियाची सुविधा आहे, पण चुकीच्या संगतीचा परिणाम आज कित्येक तरुणांवर होताना दिसतोय. आज क्रिश शिंदे परत आला, पण उद्या कुठला क्रिश असा एखादा जीव घेईल हे मात्र कोणीच सांगू शकत नाही. ही घटना व्हायरल व्हिडिओ म्हणून विसरून टाकण्यासारखी नक्कीच नाहीये.
हा आहे एक सार्वजनिक इशारा. तुमच्या माझ्या घरातल्या तरुणांनी चुकीच्या मार्गावर जाऊ नये यासाठी पालकांनी सजग राहणं गरजेचं आहे. पोलिसांनी देखील यामधून बोध घ्यायला हवा. सुरक्षेतील त्रुटी परत होऊ नयेत. आणि शेवटी सोशल मीडियावर आपण यावर जोक करतो, मीम्स बनवतो, पण हे लक्षात ठेवा, ही रिअल लाईफ आहे, सिनेमाचा सीन नाहीये. मात्र दिलेली माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आमच्या सिविक मिररच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.